स्मार्टशाळा प्रेझेंट्स.
नमस्कार. आज आपण एका अशा कलेबद्दल बोलणार आहोत जी खरं तर खूप साधी आहे. म्हणजे बघा, फक्त काही रेषा आणि आकार, पण त्यातून आयुष्याच्या, निसर्गाच्या, समाजाच्या किती मोठ्या मोठ्या कथा सांगितल्या जातात. चला तर मग वारली कलेच्या ह्या अद्भुत दुनियेत जरा डोकावून पाहूया. हे बघा, ह्या एकाच वाक्यात या कलेचं सगळं सार येऊन जातं. ही फक्त नुसती चित्र नाहीत भिंतीवरची, हा तर एका संपूर्ण समाजाच्या जगण्याचा, त्यांच्या संस्कृतीचा आणि हो, निसर्गाशी त्यांचं जे एक अतूट नातं आहे ना, त्याचा जणू आरसाच आहे. ठीक आहे, मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. म्हणजे वारली कला नेमकी आहे तरी काय? चला जाणून घेऊया. जरा विचार करा, वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन किती साधे आकार आहेत नाही का? पण याच सोप्या आकारांमधून इतक्या खोलवरच्या गोष्टी सांगितल्या जातात. म्हणजे असं समजा की वारली ही एक प्रकारची चित्रभाषाच आहे, जिचा प्रत्येक आकार म्हणजे एक शब्द आणि प्रत्येक चित्र म्हणजे एक संपूर्ण कथा. आता ही चित्रभाषा ही तयार कशी होते असा प्रश्न साहजिकच मनात येतो. मग चला, ह्या भाषेचे मूळ घटक कोणते आहेत, म्हणजे तिची मुळाक्षरं कोणती आहेत आणि त्यांचा अर्थ काय आहे हेच बघूया. सगळ्यात आधी घेऊया वर्तुळ. आता हा आकार सूर्य आणि चंद्राचं प्रतीक आहे, हे तर आहेच, पण त्याचा अर्थ ना त्याहूनही खूप खोल आहे. हे प्रतीक आहे जीवनाच्या अविरत चक्राचं. एक असं चक्र जिथे ना शेवट आहे ना सुरुवात, फक्त एक अखंड प्रवाह. आता बघूया त्रिकोण. याचा वापर डोंगर दाखवण्यासाठी होतो, उंच झाडं दाखवण्यासाठी होतो. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये, याच त्रिकोणातून माणसं आणि प्राणी यांच्या आकृत्यासुद्धा बनतात. म्हणजे बघा किती अष्टपैलू आहे हा एक साधा आकार. आणि मग राहिला चौकोन. हा सहसा ना एखादी पवित्र जागा दाखवण्यासाठी वापरतात, जसं की देवघर असेल किंवा घराचं अंगण. आणि म्हणूनच अनेकदा तो चित्राचा केंद्रबिंदू असतो, म्हणजे जिथे सगळी मुख्य ॲक्शन किंवा घटना घडत असते. आणि हे बघा, दोन त्रिकोण, एक सरळ आणि एक उलटा, यांना त्यांच्या टोकांवर फक्त जोडलं की झाली माणसाची आकृती तयार. किती सोपं आहे. आणि याच साध्या रचनेतून कलाकार काय काय चितारतात? नाचणारे लोक, शेतात काम करणारे, उत्सव साजरा करणारा अख्ख्याच्या अख्खा समूह. खरंच किती कमी रेषांमध्ये किती जास्त ऊर्जा आणि चैतन्य भरलेलं आहे, नाही का? बरं, ही कला फक्त दिसायला सुंदर आहे असं नाही, तिच्या प्रत्येक रेषेमध्ये ना एक मोठा इतिहास दडलेला आहे. तर मग चला तिची परंपरा आणि तिचं सांस्कृतिक महत्त्व काय आहे हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया. ह्या कलेची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत, म्हणजे जवळपास तीन हजार वर्षांपूर्वीपासून. तेव्हा ही कला मातीच्या भिंतींवर काढली जायची आणि रंग कोणता, तर तांदळाची पांढरी पेस्ट, नैसर्गिक. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही एक सामूहिक कला होती. म्हणजे चित्र काढण्याचा मान हा संपूर्ण समाजाचा असायचा, कोणत्या एका कलाकाराचा नाही. किती वेगळा विचार आहे बघा. तर मग वारली कलेला ओळखायचं कसं? एकदम सोपं आहे. भूमितीचे आकार दिसतील, निसर्गाशी असलेलं नातं दिसेल, लोकांचं सामुदायिक जीवन दिसेल, चित्र सगळी एकाच पातळीवर असतील. आणि हो, मातीच्या रंगाच्या बॅकग्राऊंडवर पांढरा रंग.
ही झाली तिची ओळख. पण गंमत अशी आहे की ही ओळख स्थिर नाहीये. आजचे कलाकार याच भाषेत सायकल, गाडी, अगदी विमानंसुद्धा काढतायत. यावरूनच कळतं की ही कला किती जिवंत आणि काळाबरोबर बदलणारी आहे. म्हणजे ही कला फक्त भिंतीवरची शोभा नाहीये, तिचं महत्त्व किती वेगवेगळ्या स्तरावर आहे बघा. मुलांसाठी ती भूमिती शिकण्याचं एक खेळकर साधन आहे. समाजासाठी आपली संस्कृती जपण्याचा एक मार्ग आहे. आणि खरं सांगायचं तर आपल्या सगळ्यांसाठीच तणाव कमी करून एकाग्रता वाढवण्याचे एक उत्तम माध्यम आहे. आता इतकं सगळं ऐकून आणि बघून ही कला स्वतः एकदा तरी करून बघावी असं वाटायला लागलं असेल, नाही का? मग चला तर बघूया की आपण वारली चित्रकला अगदी सोप्या पद्धतीने कशी शिकू शकतो. सुरुवात करायला काहीच अवघड नाहीये. एक जाड कागद घ्या, त्याला तपकिरी किंवा काळा रंग देऊन टाका. आता तो सुकेपर्यंत काय करायचं? दुसऱ्या कागदावर वर्तुळ, त्रिकोण आणि रेषा काढायची प्रॅक्टिस करा. एकदा हात बसला की त्यातून माणसं, झाडं तयार करा आणि मग शेवटी या सगळ्यांना एकत्र आणून एक छानसं दृश्य बनवा. समजा अनेक माणसं एकत्र फेर धरून नाचतायत. आणि हो, काही सोप्या पण महत्त्वाच्या टिप्स. सुरुवात करताना आधी पेन्सिलने अगदी हलकासा डिझाईन काढून घ्या. चित्र जितकं साधं ठेवाल ना, तितकं ते जास्त सुंदर दिसेल. अस्सल वारलीचा फील हवा असेल तर फक्त पांढरा रंग वापरा. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, चुकायला अजिबात घाबरू नका, कारण प्रत्येक चुकलेली रेषासुद्धा शिकण्याचाच एक भाग आहे. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण ही कला कशी काढायची, तिची वैशिष्ट्य काय हे पाहिलं. आता जरा तिच्या बाह्य रूपाच्या पलीकडे जाऊया आणि तिच्या आत्म्याला स्पर्श करूया. म्हणजे या कलेमागचा जो खोल विचार आहे, जे तत्वज्ञान आहे, ते समजून घेऊया.
तर या सगळ्याचा सार काय? वारली चित्रकला ही फक्त कागदावरची रेषांची गंमत नाही, ती एक जीवनशैली आहे, जगाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे. अगदी कमीत कमी साधनांमधून मोठ्यातला मोठा विचार, जीवनाचं तत्वज्ञान कसं मांडावं, हेच तर ही कला आपल्याला शिकवते.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. जर फक्त वर्तुळ आणि त्रिकोण वापरून आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याची गोष्ट सांगायची ठरवली, तर ती गोष्ट काय असेल? आपलं वर्तुळ आणि आपला त्रिकोण मिळून कोणती कथा सांगतील, याचा विचार मात्र नक्की करा.